नमस्कार मंडळी, कोकणकर SK आपल्या सरोने कोकणातून. पावस गावाचे परमहंस श्री स्वामी स्वरूपांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आज तुम्हाला भक्तनिवास, स्वामी स्वरूपांच्या राहण्यासाठी धर्मशाळा दाखवतो. चला, आपल्या घरापासून 10 मिनटं अंतरावरती आहे. चला, पुढे दाखवतो तुम्हाला. गावातला मावळंगे रोड, या रोडने गेलो 5 मिनटं अंतरावरती धर्मशाळा आहे, भक्तनिवास. चला, पुढे दाखवतो तुम्हाला. गावातला मावळंगे रोड, या रोडने गेलो 5 मिनिटं अंतरावरती धर्मशाळा आहे, भक्तनिवास. चला, पुढे दाखवतो तुम्हाला. आपल्या पावसगावची ग्रामदेवता आई नवला देवी मंदिर. निसर्ग सौंदर्याने नटलेलं असं आपलं पावसगाव एक पर्यटन शहर म्हणून ओळखलं जातं. आता 5 मिनटं अंतरावरती आहे भक्तनिवास. ह्या रोडला पुढे चला, तुम्हाला दाखवतो. हे समोर आहे भक्तनिवास, राहण्यासाठी धर्मशाळा. बघूया आतमध्ये जायला भेटतं काय, व्हिडिओ बनवायला भेटतं काय. चला, ही समोरची बिल्डिंग आहे, 3 माळ्याची बिल्डिंग आहे. राहण्यासाठी इथे लोकांना भक्तनिवासासाठी आहे. भक्तनिवासची तुम्हाला बिल्डिंग तर दाखवली, पण आतमध्ये व्हिडिओ करायला देत नाही, त्यामुळे दाखवण्यात नाही आलं. हे भक्तनिवास स्वामी स्वरूपांच्या दर्शनासाठी येतात पर्यटन लोक, त्यासाठी राहण्यासाठी फ्री आहे. कधी आलात तर भक्तनिवासला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. बाय. कोकणकर SK, Sargane कोकणातून.